ओबीसी सेवा संघाच्या वतीने चंद्रपुरात दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रविवारी ओबीसी जनगणना गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली होती. या गोलमेज परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाज घटकांच्या विविध मागण्या सरकारपुढे मांडण्यात आल्यात. ओबीसींची जातीनिहाय जनगणना करा, मराठ्यांचे ओबीसीकरण थांबवा अशी आग्रही मागणी परिषदेतून करण्यात आली. आगामी काळातील जरांगे पाटील यांच्या विदर्भ दौऱ्याला ओबीसी बांधवांनी तीव्र विरोध केला असून तशा आशयाचा ठराव परिषदेत पारित करण्यात आला आहे. विदर्भात जरांगे पाटील यांची संभाव्य विषपेरणी थांबवण्याचा निर्धार गोलमेज परिषदेतून व्यक्त झाला आहे.
आज या परिषदेमध्ये आम्ही मराठ्यांचं ओबीसीकरण करू नये, ओबीसी जनगणना झाली पाहिजेत हा ठराव आम्ही या ठिकाणी पारित केलेला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील ज्यांनी मराठवाड्यामध्ये ओबीसी मराठा असा वाद लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, तोच प्रयत्न विदर्भात करण्याचा त्यांचा आहे. जरांगेंचा विदर्भ दौरा आहे आणि या विदर्भ दौऱ्याला ओबीसी समाजाचा आमचा या ठिकाणी तीव्र विरोध आहे आणि तशा प्रकारचा ठराव आम्ही या ठिकाणी पारित केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये विष पेरण्याचं काम या विदर्भामध्ये होऊ देणार नाही आणि जरांगेला आम्ही विदर्भात येऊ देणार नाही.